आईला बेन आज घरी दिसतोय राव.
ए बाबूराव कर. अरे बाबूराव इकडे कुठं सकाळ सकाळ काय काम काढलं हा? आणि त्या नरसाळ्याला जाऊन सांग, माझी काय बायको त्याच्या रानात कामाला जाणार नाही. पैशाचा घोळ करते लागे ती बेन.
मायला हिशेबाचा घोळ तू केला का सरपंचाने केला वय रे? अरे मायला घाम फोडला सरपंचाला तू, आणि हिशेबापेक्षा 500 रुपये जास्त घेऊन आला तू.
बाबूराव, काय हो आज कस काय इकडं?
हे आपलं वहिनी, हे ग्रामपंचायतीची नोटीस आणली आहे.
पंचायतीची नोटीस?
हा, हे तुमच्या साहेबाच्या पराक्रम आता गावाला झेपणार ना, त्याची नोटीस पाठवली आहे.
बघू नेमकं काय आहे.
ए यार आण इकडे ती हा?
बया, काय करावं ह्या माणसाचं? रोज एक नवीन उद्योग करतोय, रोज एक नवीन उद्योग, रोज नवीन एक घराणं आणतोय, रोज एक नवीन घराणं आणतोय. वैताग दिलाय नुसता.
वहिनी, इथं एवढी सही केली असती म्हणजे.
सही पाहिजे तुला? हे घे सही पाहिजे, घे सही, घे सही, घे सही.
अयो, ओ, नका ओ, अयो, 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 नका करू हो, सही मारू नका हो. द्यायची ते द्या सही, नाही तर नका देऊ हो. मारताय कशाला उगाच?
यार काय इकडे पण त्याच्या माईला हा? अरे माझ्या बायकोचा मार म्हणजे काय सोप्पा आहे वय? हा? कटक्या बोट जाग्या पलटी.
ही नोटीस लय मागात पडली.
आता कसं वाटतंय? उठ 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 उठ.
सरपंचाला काय काम नाही, मला धाड निघलं नोटीस घेऊन.